नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? बरे आहात ना? पावसाळा चालू झाला आहे, पाणी उकळून प्या आणि तब्येतीची काळजी घ्या. आता सगळीकडे हिरवगार वातावरण तयार झालं आहे. हे बघा, हे आता आमच्या नायगावमधलं दृश्य आहे. सर्व हिरवगार वातावरण तयार झालेलं आहे. हे बघा, तरवा सुद्धा आता वरती आला आहे आणि नांगरणीचे कोपरे सुद्धा तयार आहेत सर्व. म्हणजे आता थोड्या दिवसाने शेतीची कामं चालू होतील. तरवा पेरून झालेला आहे, हा तरवा आहे आणि ही सर्व नांगरणी झालेली आहे आणि सगळीकडे वातावरण हिरवगार आहे. बघा, हे नायगावमधलं दृश्य आहे. छान वातावरण तयार झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये मरगळलेला माणूस सुद्धा आता या दिवसामध्ये टवटवीत अगदी ताजा तवाना होतो, कारण हवा छान, वातावरण छान. या वातावरणामध्ये आता मरगळलेला माणूस सुद्धा आता टवटवीत ताजा तवाना होतो. ही समोर झाडं झुडपं सुद्धा बघा, सगळे हिरवेगार झाली आहेत. जणू काही आता पावसाचं पाणी अंगावर घ्यायला तयार आहेत. छान वातावरण निर्माण झालं आहे. पाऊस पण पडतोय, आता जरा बारीक झालाय पाऊस. हे आजोबा येत आहेत. काय हो, कसं आहे? बरं आहे ना? कुठ?
आजोबाला काय झालंय?
हा, आजोबा जेवण वगैरे करून निघाले वाटतं.
नाही, जेवण आणायला निघालो मी.
आणायला निघालात? अच्छा. बघा, हे रान सुद्धा बघा हिरवगार अगदी होऊन. या वेली सुद्धा सांगतायत. आता आम्ही या वातावरणाला सज्ज झालो आहे आणि आनंदी अगदी फुलून कशा टवटवीत झाल्या आहेत बघा. ह्या बघा, मस्त उन्हाळ्यामध्ये झाडं एकदम उष्णतेने करपून गेलेली असतात आणि ती पावसाचं पाणी पडलं की परत आपला जीव धरून अगदी हिरवीगार अगदी टवटवीत होतात. माणूससुद्धा उन्हाळ्यामध्ये एकदम उष्णतेने हैराण झालेला असतो आणि आता सगळं अगदी टवटवीत होऊन माणूस हुशार होतो. तसंच आहे निसर्गाची ते देणगी आहे सर्व.
हे आपट्याचं झाड आहे. निसर्ग राजा ऐका सांगतो, मनात लपलंय कोणी माझ्या मनात लपलंय. पावसा पाण्याचं दुकान सगळं भरून ठेवलंय वाटतं. हा, अगदी दुकान अगदी भरून ठेवलंय सगळं ना, सज्ज. म्हणजे गिरायकांना एकदम दुकानदार सज्ज झालेले आहेत. हा, कोणतीही वस्तू घ्या. जेवा जेवा. पोरं मजा करतायत अगदी पावसा पाण्याची. आता माझ्यासोबत आमची मॅडम आहे, आता काव्य आहे. काव्य काय बरं आहे ना? आता काय स्टेशनला चाललंय काय?
हा, आणि आपलं हिरवळ दाखवू आहे.
हे आणि ग्रीष्मा कुठे चालली? हे बघा.
ग्रीष्मा कुठे?
हे
ग्रीष्मा पण चालली फिरायला.
फिरायला. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मस्त तिथे आहे.